मधून सर्व मतदारांनी जे आहे ते, अ, बहिष्कार टाकलेला मतदानावरती, काय कारण आहे?
कारण असं आहे, प्रथमतः जय श्रीराम सगळ्यांना. आम्ही प्रभाग क्रमांक तेरामधून सगळे अ, मतदार यादीमधले मतदार आहोत आणि आम्हाला फक्त आम्ही एस सी वार्डमधून आमचं उमेदवार देणार होते, पण आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इच्छुक चार ने चार नेतृत्व करण्यासाठी इच्छुक उमेदवार होते, पण त्या चार चारही नेतृत्वाचा विचार कोणत्याही पक्षाने केला नाही. मी पक्षाचं नाव घेत नाही, पण कोणत्याही पक्षाने घेतला नाही, कोणत्याही नेत्यांनी घेतला नाही, कोणत्याही प्रतिनिधित्व प्रतिनिधीने आमचा विचार केला नाही. म्हणून आमचे वाल्मिक समाजकडून ही मीटिंग ठेवण्यात आली होती. पण वाल्मिक समाजाकडून मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येणाऱ्या चालू इलेक्शनसाठी येणाऱ्या दोन तारखेला कोणीच इलेक्शनसाठी किंवा इलेक्शनच्या निवडणुकीच्या अ, मतदानासाठी कोणीच आपलं मतदानचं योगदान देणार नाही. त्यामागचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक तेरामध्ये इच्छुक उमेदवार जे होते त्यांचा विचार कोणीच केला नाही. आता मग दोन हजार काही गेल्या वर्षांपासून आमची उमेदवारी होती, पण आम्ही सगळ्या पक्षांचे, आता माझे मोठे बंधू आहे, आमचे काका आहे, ते सगळे इतर पक्षांसाठी काम करताय. ठीक आहे, चार पक्षांपैकी ते एक पक्षाने तरी आमचा स्वीकार करायला पाहिजे होता, पण तेही केलं नाही. ते असं झालेलं आहे, प्रभाग क्रमांक तेरामध्ये लग्न आहे ना, आम्हालाच आमंत्रण नाहीये, म्हणून ते आम्हाला नको होतं. म्हणून पाच वर्षासाठी आम्ही मागे पाऊल टाकलंय. येणाऱ्या पाच वर्षानंतर जर आमचं प्रतिनिधित्व कोणाला दिसेल किंवा प्रतिनिधित्व आम्हाला कोणी स्वीकारू शकतं तर ती चांगली गोष्ट आहे, पण नाही स्वीकारलं तर आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी अजून उभे आहोत किंवा आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी आम्ही अजून दोन पावलं मागे जाण्याची आमची मानसिकता झालेली आहे. कारण की कोणी स्वीकारलं नाही स्वीकारलं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की स्वाभिमानासोबत आम्ही छेडखानी करू शकत नाही. आमचं एस सी कॅटेगरीसाठी आमचं बहुसंख्यक होतं. आम्हाला प्रभाग क्रमांक तेरामध्ये एस सी कॅटेगरीला उमेदवारी द्यावी, पण उमेदवारी कोणी म्हणजे आम्ही इच्छुक असताना पण कोणी स्वीकारलं नाही आम्हाला.
तुम्ही हा बोर्ड लावल्यापासून तुमच्याकडे कोणता राजकीय पक्ष आलाय का तुमच्या मन?
कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही. त्यांना अं, त्यांचे असं गैरसमज झाले की हे चारशे पावणे चारशे मतदान आमचे असले काय नसले काय, त्यांना असं झालं, कोणी विचारायलाच आलं नाही. मग आमचं राखीव प्रभाग होता, आमचं एस सी कॅटेगरी मधला एखादा उमेदवार आम्हाला दिला असतं तर आम्हाला आम्हाला आनंद झाला, तो विजयी होऊ या तो पराजय पराभव होऊ.
जर
पण त्या मागचं कारण असं आहे की आम्हाला कोणी विचारलंच नाही, आम्ही गेलो नाही अशातला भाग नाही. आमचे उमेदवार सगळीकडे जाऊन आले, पक्षाचं कार्य करताना आमचे मोठे बंधू गेले, काका गेले, सगळे गेले, पण आम त्यांच्या नजरेत आमचा एकही उमेदवार कॅपेबल नाही, याचं कारण ते देऊ शकले नाही किंवा ते त्यांनी दिलं तर अजूनही आम्हाला ते मान्य नाही. कारण की आता वेळ निघून गेलेली, कालची कालची तारीखही निघून गेली, तीन वाजेपर्यंत होतो आम्ही तिकडं, कोणी स्वीकार केला नाही. आमच्या समाजाचे सात आठशे लोक आहेत, पण
जर भविष्यात जर अ, कोणता राजकीय पक्ष तुमच्याकडे मनधरणी करायला आला तर तुम्ही ऐकाल का?
हा, या पंचवार्षीसाठी तरी नाही.
कारण की समाज हा पक्षापेक्षा आमचा मोठा आहे. कारण की समाजने आमचा विचार केला असता तर आमचा पूर्ण समाज त्यांच्या मागे असता, आज पण आणि उद्या पण. वाल्मिक समाज हा शब्द देऊन पाळणारा समाज आहे, त्यामध्ये संगमनेरकर आहे आम्ही. आमचे साडेसहा साडेसहाशे लोक आहेत, पण मतदार करण्यासाठी आमचे चारशे पावणे चारशे मतदारांना मतदानाचं त्यांना व्हॅल्यूच राहिली नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेरा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये लग्न आहे, आम्हालाच आमंत्रण नाही. इतर प्रभागातल्या लोकांना आमच्यामध्ये टाकलं, आम्हाला तो प्रतिनिधित्व स्वीकार आहे का किंवा तो प्रतिनिधी आमचं प्रतिनिधित्व करू शकतो का याची कोणी गॅरंटी घेतली? आम्हाला स्वीकारच नाही ना. आमचं पाहिल्यानंतर घोडेकर माळ्यांनी पण तसा बहिष्कार टाकला, अजून दोन तीन प्रभागातल्या लोकांनी टाकला, मातक समाजांनी टाकला. काही त्यामागचं कारण, त्यामागचं नाराजगी तुम्ही पहिले ओळखून घ्या. तुम्ही आमच्यासाठी आधी पण होते, यानंतर पण असेल, पण आता वेळेकाळी तुम्ही आमच्यासाठी नाही तर मग त्याची व्हॅल्यू आमच्या नजरेत शून्य झाली ना. आम्ही हिंदुत्वाचं काम करणारे लोक आहे, त्यात आम्ही भंगी समाज आहे, त्याच्यामुळं आमचा स्वीकार यापुढं करावा किंवा करू नये हा राहिला त्यांचा प्रश्न. पण आम्ही आम्ही आमचं भंगी समाजामध्ये वाल्मिक मेहतर समाज हा हिंदू कार्य करत आलाय, आम्ही पुढचे पाच वर्ष हिंदू कार्य करू आणि अजून जोराने करू.
बरोबर, तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवून देणार.
अस्तित्व दाखवून देण्याचा भाग असा आहे, संगमनेरमध्ये असं होतं किंवा महाराष्ट्रामध्ये आजची आजची वेळ अशी आहे, जो हिंदू इतका काम करेगा वही देश पे राज करेगा.
वेळ आली.
पण संगमनेरमध्ये जे कट्टर हिंदुत्ववादी सगळे संघटना आहेत त्यांनी पण आमचा विचार केला नाही. वाद झाले का मा वाल्मिक मेहतर समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये मदतीला असतो. कोणी गेलं, कोणी एक्सपायर झाला, कोणी आजारी असला तरी आमच्या समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये असतो. कोणाची अडचण आली तरी आमचा समाज त्याच्यामध्ये असतो. एवढं करून जरी आमच्या समाजाला जर तुम्ही पाठपुरावा करताना किंवा शेवटचे म्हणजे शेवटच्या क्षणी तुम्ही आमचा विचार करत नसाल तर मग वाल्मिक समाज कुठेतरी कमी पडला. आम्ही पाच वर्ष तो पाच वर्षामध्ये तो येत्या पाच वर्षामध्ये भर काढून देऊ किंवा आमची जी नाराजगी आहे तुम्ही ती धरावी किंवा काहीतरी आमचा तिकडे मार्ग काढावा. पण आम्ही हिंदुत्वाचं कार्य करून पाच वर्ष पुढचे काढणार आहोत. पुढचं प्रतिनिधित्व आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करू, जो तुम्हालाही पसंत राहील आणि आम्हालाही पसंत राहील.
सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला.
हा
आता मग आता तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकले तर मग ते फॉर्मचं
हा हा सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि आमच्या वहिनी रुपाली गोगले म्हणजे जेधे माझ्या भावाची बायको आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरला. ठीक आहे, दोन वेगळे पक्षांकडून ते प्रतिनिधित्व दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु ते आम्हाला त्यांनी स्वीकारलं नाही म्हणून आम्ही समाजाची मीटिंग घेतली. दुपारी झालं होतं की मतदानासाठी बहिष्कार करायचा, पण बहिष्कार करताना फायनल मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येत्या निवडणुकीला मतदान तर कोणी करणारच नाही आमच्यापैकी, बाकी करायचं कोणी हे त्यांनी ठरवायचं, करणार नाही. पण जे आम्ही दोन अपक्ष उमेदवार होते आम्ही पण स्वतः माघारी घेतलेली आहे. बाकी जे कॅन्डिडेट होतील त्यांनी त्यांचं विजयी रथावर चालायचं आहे आणि आमची साथ या पाच वर्षासाठी स्वीकारायची नाही.
हो, नाव काय तुमचं?
माझं नाव हर्षल जेधे.